भातकुली तालुक्यातील अळणगाव येथे दिनांक 27 जून रोजी पहाटेच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने ग्रामपंचायतीच्या दरवाजाची कडी तोडून ग्रामपंचायतमध्ये घुसून ग्रामपंचायतचे दस्तावेज, गाव नमुना 8अ, ब्लिचिंग रजिस्टर, मृत्यू प्रमाणपत्र रजिस्टर इत्यादी दस्तावेज जाळपोळ केली व दोन सीपीयू, तीन मॉनिटर, यूपीएस, दोन कीबोर्ड, दोन माऊस, सहा पॉवर केबल, एक वेब कॅमेरा, एक प्रिंटर, एक सीसीटीव्ही सेट इत्यादी सामान चोरून नेलं. ही घटना 27 जूनच्या सकाळी ग्रामपंचायत कर्मचारी ग्रामपंचायतला आले असता त्यावेळेस उघडकीस आली. त्यानंतर गावातील सरपंच यांनी या घटनेची माहिती भातकुली पोलीस स्टेशनचे पीआय राजूरवार साहेब यांना दूरध्वनीवरून दिली. भातकुली पोलीस स्टेशनचे पीआय व त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली. अधिक तपास भातकुली पोलीस करीत आहे.
आज सकाळी जेव्हा मी घरी होतो, त्यावेळेस अळणगाव ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी गजानन भाऊ मानकर यांचा मला कॉल आला की आपल्या ग्रामपंचायतचा दरवाजा तुटलेला आहे आणि ग्रामपंचायत दरवाजा तुटलेला असून त्याचे आमचे जे कागद, आपल्या ग्रामपंचायतीचे कागदपत्र आहे, ते नमुना 8 रेकॉर्ड ग्रामपंचायतचं ते सर्व जाळलेलं आहे. आणि त्यानुसार त्यानंतर त्यांनी हेही सांगितलं मला की आपले जे इन्स्ट्रुमेंट राहतात तिथं, टॅब, लॅपटॉप आहे, जीपीएस मशीन आहे, सीसीटीव्ही कॅमेऱ्याची एलईडी आहे, हे सर्व साहित्य चोरीला गेलेलं आहे, असा त्यांचा मला कॉल आला. त्या अनुषंगाने मी लगेच भातकुली पोलीस स्टेशन पीआय राजूरकर साहेबांशी संपर्क साधला आणि त्यांना तसं इथं येण्यास पाचारण केलं. त्या अनुषंगाने ते इथं आले, त्यांनी सखोल चौकशी केली. मी सुद्धा तिथं उपस्थित होतो. चौकशी करून ते आता गेलेले आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहे. नराधमानं हे ग्रामदेवतेला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला. त्या ग्रामदेवतेला निश्चितपणे प्रशासन हे न्याय मिळवून देईल, एवढीच या प्रशासनासमोर विनंती आहे.
धनराज खरसान, RCN news, Bhatkuli.